छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापुरात कर्जदारानं बँकेमध्ये स्फोट घडवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 63 लाख रुपयांच्या कर्जाचे पुरावे नष्ट करण्यासाठी म्हणून भरत कदम यांना आपल्या 5 मित्रांच्या आणि आरोपींच्या साथीनं वैजापुरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये पेट्रोल बॉम्बच्या सहाय्यानं स्फोट घडवत बँक लुटीचा बनाव रचला आणि या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी भरत कदम याच्यासह 5 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तर आपण बघतोय कर्जदारानं बँकेमध्ये चक्क पेट्रोलचा स्फोट घडवलेला आहे.
गाडी जी मिळाली त्या गाडीमध्ये नंबर प्लेट, वेगवेगळे नंबर प्लेट होते, त्यापैकी एक नंबर प्लेट हा मालेगावला ट्रेस करण्यात आला. त्या मालेगावच्या नंबर प्लेटवरून ती गाडी एका ओम साई ऑटो कन्सल्टिंग एजन्सीमधून सेकंड हँड विकत घेतल्या असा निष्पन्न झाले. ज्या व्यक्तीने विकत घेतल्या त्याचं नाव निष्पन्न करून त्याचा टेक्निकल अनालिसिसच्याद्वारे त्याचा आणि त्याच्या साथीदारांचा शोध घेण्यात आला, त्यांना ताब्यात घेण्यात आला. इतर आरोपींचा सुद्धा नाव निष्पन्न करण्यात आले आणि आतापर्यंत यामध्ये 6 आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत. 6 पैकी 5 आरोपी.